रौप जमीनदार यांनी अनेक प्रश्नांसाठी नग महानगरपालिकेकडे निवेदन देत होते आणि त्यांच्या त्या निवेदनाला हे जे आपले आयुक्त आहेत किंवा असे आपले गिरीश कदम सर आहेत हे सगळेजण त्यांना प्रतिसाद देत नव्हते त्यांची जी कामे प्रलंबित कामे रस्त्याची कामे असतील लाईटची असेल शादी खाण्याचा त्यांचा पार्किंगचा विषय असेल असे ड्रेनेज लाईनचा विषय आहे असेल असे, असे अनेक विषय घेऊन रऊप भाई व त्या त्यांची सर्व टीम वारंवार महानगरपालिकेकडे निवेदन देत होते दे आणि त्या निवेदनाला प्रतिसाद देत नसल्यामुळं आज आम्ही सगळेजण इथं आंदोलनाला अतिशय छोट्या प्रमाणात बसलेले आहोत आत, आज आम्ही अतिरिक्त आयुक्त गिरीश कदम सर यांना भेटल्यानंतर त्यांनी सांगितलं की आम्ही प्रयत्नात आहोतच की जे तुमचा रस्ता आहे जे तुमच्या मागण्या आहे त्यातील बहुतांश मागण्या आम्ही पूर्ण करण्याचा प्रयत्न करू आमचे नेते माननीय कमलकिशोर कदमसाहेबांनी त्यांना पंधरा दिवसाची वेळ दिलेली आहे की पंधरा दिवसात ज्या ज्या काही राऊबाईच्या मागण्या असतील ज्या ज्या म्हणजेच रऊबाई म्हणजेच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या मागण्या असतील त्या मागण्या लवकरात लवकर पंधरा दिवसात पूर्ण करा अन्यथा पूर्ण संपूर्ण राष्ट्रवादी काँग्रेस रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही हा इशारा आम्ही देऊन आजचं आमचं आंदोलन संपवलेलं आहे धन्यवाद साहेब आज राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार साहेब युवक काँग्रेस की तरफसे नांदेड शहर में आदरणीय कमल किशोर कदम साहेब कमल किशोर कदम साहेबाचे नेतृत्वमध्ये एक आंदोलन ठेवण्यात आलेलं आहे होता आमची शहराची मागणी होते या शहरामध्ये ट्राफिक जे व्हाय ट्रॅफिकच्या अतिक्रमण काळा म्हणून आम्ही अनेकदा निवेदन दिलेले आहे ते आमचे पूर्ण झाले नाही म्हणून आम्ही आंदोलनाचा इशारा दिलता आणि दुसरी गोष्ट गुंटेवारीची मुद्दत वाढ करून द्या म्हणलो होतो आणि रोड नंबर चोवीसला अर्धा काम कमिशनर साहेबाला आम्ही म्हणले होते की तुम्हाला बांगड्या आम्ही आहेर देऊ नाही काम चालू झाला तर काम सुरू केले आणि ते काम दोन वर्षा आधी त्याचा टेंडर झालेला आहे बाबा दोन वर्षा आधी टेंडर झा होऊन तुम्ही काम करत नाही आणि दुसरी गोष्ट hệ lạy ta कुठं कुठं गल्लीमध्ये लाईटांना अंधार आहे आमचे कार्यकर्ता सांगतात मला साहेब इथं आमचा सा हे प्रॉब्लम आहे ते प्रॉब्लम आहे तर अफचलनगरला आमचा एक कार्यकर्ता आहे त्यांना मला कमस कमी पंधरा दिवसापासून म्हणू लागला मग आता जे लाईटचा डिपार्टमेंट जे आहे हातात आहे त्यांना फोन उचलायला तयार नाही त्या मोठा माणूस आहे ते आणि दुसरी गोष्ट जिथा जिथं रोडाचे अर्धे अर्धे कामं सोडले ड्रेनेज लाईन जिथं बरोबर नाही बारीक पाईप टाकून दिले प्रोसेसच्या हिशोबाने ते काम झालेलं नाही ते आम्ही निवेदन दिले ते बी आमचे आमच्या जे डिमांड होती ते पूर्ण झालेली नव्हती आम्ही वारंवार निवेदन यानं काय करायचं एक पत्र द्यायचं आम्हाला इतक्या दिवसात तुमचं काम करू मग आम्ही ते वाट बघायची आमचे कार्यकर्ता वाट बघायची नंतर त्यांना काय केलं काय झालं साहेब ते डेट संपली नाही ते, ते पाऊस यायला हे यायला त्या यायला असा व्हायला तसा व्हायला म्हणून आम्हाला उगा चाल ढक्कल काम चालू होतं साहेब आमची आम्ही साहेब कमलकिशोर कदम साहेबापाशी सगळे नांदेडचे चार पाचशे लोक गेले ते माझ्यासोबत आणि साहेबाला विनंती केली साहेब असाच आहे आम्ही सगळे निवेदन साहेबाला दाखवले साहेबांना म्हणले तुम्ही त्याला निवेदन द्या जर काम नाही केले माझी आणि गिरीश कदम साहेबाची बहस झाली गिरीश कदम साहेब म्हणले जे करायचं करून घ्या आम्ही बिलकुल काम करणार नाही आमच्या पैसे ब बजेट नाही हे नाही ते नाही मी गिरीश कदम साहेबाला म्हणलो साहेब आंदोलन करायचं करा, करा म्हणले त्यासाठी आज आम्ही रस्त्यावर आलेलो आहोत गिरीश कदम साहेबाची आमची काय दुश्मनी नाही मात्र आमचा म्हणणं इतका आहे की बाबा जे नागरिकाची समस्या आहे सगळ्या शहरामध्ये मी मी दलतो शादी काने ज्याला पार्किंग नाही लोक रोडावर गाड्या लावालेत मोठे मोठे ट्रक रोडावर आणायलेत तीस तीस टनाचे गाड्या शहरामध्ये आम्ही सगळे निवेदनं दिलेलं आहे मात्र हे लोक आमचे कोणती मागणी मान्य करायला तयार नव्हते आणि आमच्या पक्षाला खास म्हणून आमच्या पक्षाला इथं टार्गेट करायला टार्गेट करायलेत आमच्या पक्षाचे कामं होईना गेले म्हणून यासाठी आम्ही रोडवर आले पंधरा दिवसात आमचे नेते आदरणीय ने, किशोर कदम साहेबाला आता गिरीश कदम साहेबांना आता आश्वासन दिले पंधरा दिवसात हे सगळे मान्य आम्ही मान्य करू सगळे अतिक्रमण काढू आणि जे जे प्रश्न दिलेले आहे रोज जमीनदारनं ते सगळं करू जर नाही झाले तर रोडवर अजूक आंदोलन करायची आमच्या नेत्यांना तिथं आश्वासन दिले पंधरा दिवसात आमचे मान्य मागणी नाही केले तर आम्ही शंभर टक्के आंदोलन करणार आहे